संत समागम एकादी हे परी, संत समागम एकादी हे परी व्हावे त्यांचे द्वारे स्वान याते. तेथे राम नाम होईल श्रवण, घडील भोजन उचिष्टांचे. कामारी बटीक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेची भले. तेथे राम नाम होईल श्रवण, घडील भोजन उचिष्टांचे. तुका म्हणे सर्व सुख त्या संगते, घडील पंगती संतांची या. तेथे राम नाम होईल श्रवण, घडील भोजन उचिष्टांची. विढाला विढाला.
विठ्ठला
नमो विठ्ठला राजीया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करो
प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, हे बाबाजी सद्गुरु दास तुका,
कृपादाने कथेचा बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
काय माझी वाणी मानेल संतांशी रंजव चित्ताशी आपुलिया. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. किंवा नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा,
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती,
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे
पायावर,
मस्तक हे पायावर,
मस्तक हे पायावर,
मस्तक हे पायावर.
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
वारकरी संतांच्या मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
रो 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 रो
टाळी वाजवा, टाळी वाजवा. संत समागम एखादी हे परी व्हावे त्यांचे द्वारे स्वान याते, तेथे रामनाम होईल श्रवण घडील भोजन उच्चिष्टांची. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्राप्त स्थळी महान संत ब्रह्मीभूत श्री संत संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये सेवेकरता घेतलेला अभंग श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराया तुम्हा आम्हाला सत्संगती घडली पाहिजे असा अतिशय आग्रह करतात किंवा संत संगतीचं महत्त्व पटवून देतात. बुढाला
हला
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा अल्पमतीनं परिहार. सलावातप्रमाणे याही वर्षी मला वाटते श्री संत संभाजी महाराज यांच्या मंदिराचा, यांच्या मूर्तीचा जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठा सोहळा सर्व गावकरी मंडळीच्या सहकार्याने, तरुण मंडळीच्या सहकार्याने सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आहे. मला ज्यांना येईपर्यंत फोन केला, माझ्या पुढं बसलेले आमचे हरिभक्तीपरायण भागवत Maharaj, माऊली Maharaj, ज्यांना सुंदर अशी चाल गायली, संगीत अलंकार, संगीत रत्न गायन कोकिळा, आपल्या वारकरी संप्रदायाचं वैभव शांती ब्रह्म आमचे दिगंबर बाबा कुठे, ज्यांना पाठीमागं साथ संगत केली, संगीत अलंकार, संगीत रत्न गायन कोकिळा आमचे दामोदर आना इंगोले, त्यांच्यासाठी टाळी वाजवा.
भागवत दामोदर
त्यांच्या शेजारी उभा असणारी संगीत अलंकार, संगीत रत्न गायन कोकिळा आमचे भारत Maharaj, अलीकडे संगीत अलंकार, संगीत रत्न गायन कोकिळा आमचे ईश्वर Maharaj, आमचे संगीत अलंकार, संगीत रत्न गायन कोकिळा दत्ता Maharaj, राजू Maharaj, आमचे माऊली, माऊलीच ना आता सगळेच.
ईश्वर Maharaj, दत्ता Maharaj, राजू Maharaj, माऊली Maharaj, सर्वच Maharaj, हो.
आता कसं आहे, शिळीला दोन सड पिले पाच म्हणले की एखादा हुटकत आहे. <laughs> आता माझ्या पुढं बसलेले ज्यांची मृदंगार थाप पडते मृदंग महर्षी आमचे राम Maharaj, मदन Maharaj, गोपाल Maharaj, माझ्यासोबत आलेले अजय Maharaj, तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आजच्या या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य बढाला बढाला.
राम Maharaj, मदन Maharaj, गोपाल Maharaj. हला
सिस्टीम अगदी सुंदर आहे. तुमचंही नाव घेतलं कमी जास्त करू नका. आपल्याला कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे आहेत. दिगंबर बाबा का उशीर झाला टाइम सांगत नाही, लक्ष देऊन ऐक. ज्या ठिकाणी सुख असतं त्याला म्हणायचं परमार्थ, थोडा कडक द्यायचं. आणि ज्या ठिकाणी दुःख असतं त्याला म्हणायचं संसार. तुम्ही संसार कितीही चांगला करा, दुःखाचा अनुभव. परमार्थ सहज करा, आनंद प्राप्त. माझे ज्ञानोबाराय सांगतात. काय वाद आले? मला वाटलं मी चिटकलो. हात लावू नका. आनंद रे आधी आनंद
दुरे आनंदुरे आजी आनंदुरे
आनंद रे आधी आनंद
आनंदुरे आनंदुरे आजी आनंदुरे.
हे सभाया अभ्यंतरी
अवघा परमानंदुरे
सभया वेतरी अवघा परमानंदुरे.
हे सगळे बेतरी अवघा परमानंदुरे
सभया वेतरी अवघा परमानंदुरे.
हे आनंदुरे आजी
आनंद रे
आनंदुरे आजी आनंदुरे
आनंदुरे आजी आनंदुरे आनंदुरे आनंदुरे
आजी आनंद आजी आनंदुरे.
मोकळं झालं पाहिजे. आनंद रे, परमार्थात आनंद असतो. आता काही माणसं म्हणतील परमार्थात आनंद आहे, लवकर बोलतो. मी विनोदानं सांगत असतो, प्रत्येक मनुष्य परमार्थ करीत नाही. माळ कुणी घालीत, बुका कुणी थुका लावतील थुका. माळ घालण्यासाठी, बुक्का लावण्यासाठी, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी. अनंत जन्मीचे सुकृत पद,
पदरी अनंत जन्मीचे सुकृत पदरी
अनंत जन्मीचे सुकृत पदरी.
आनंद जन्मीचे सुकृत पदरी, आनंद जन्मीचे सुकृत पदरी.
अनंत हरि बड हो बड हो बड हो त्याच्या मुख्य हरी बड हो बड हो बड हो
तत्मुखी Haripath हरिमुखी गाता हरपदी
हर हरिमुखी गाता हर हे
त्याच्यामुखे हरी पट हरी पट हरी हरी पाट. त्याच्यामुखे हरी पट हरी पट हरी हरी पाट.
हरिमुखी गाता
हर परिचिता हरिमुखी गाता हर परी चिंता.
हरपली चिंता.
देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी हजारो जन्मातलं पुण्य लागतंय. नाथ Maharaj सांगतात, अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पैटा होये. झोपा, टाळी वाजवा टाळी. आता प्रमाण कितीतरी सांगता येतील बहुता सुकृताची.
जोडी.
जाऊ द्या, एका मिनिटात बोलतो. एखाद्याला विचारा, चला आपल्या गावाचं नाव काय? कामारी. संभाजी बाबाचा हा जीर्ण उद्धार. हे बरे, त्याला मिळत लागणार काही. ऐका ऐका, चला सप्ताह चालू आहे, Haripath आहे. Haripath झाल्यास महाप्रसाद आहे. प्रसाद खाण्यासाठी चला. त्याने सांगितलं प्रसाद खाण्यासाठी आलो असतो, 2-3 दिवस झाला अंगात थंडी ताप आहे. काय थंडी ताप. तसे एखाद्याला विचारलं, चला आता 9 ते 11 Kirtan आहे, कीर्तनाला चला. त्याने सांगितलं कीर्तनाला आलो असतो पण अंगात पाप आहे. मुद्दा डोक्यात ठेवा. महाप्रसाद चांगला असून खाण्याची इच्छा नाही, अंगात ताप. परमार्थ मुळात गोड आहे, मुळात पवित्र आहे. तुम्ही इथं आलात तेवढे भाग्यवान आहेत. लक्ष देऊन ऐका. प्रत्येकाला का घडत नाही त्याचं कारण अंगात पाप. आता ऐका, ज्या टायमाला जाईल माणसाच्या अंगातलं पाप त्या टायमाला मनुष्य या मंडपाकडे येईल आपो. शाबास. आणि जोपर्यंत जात नाही त्याच्या अंगातलं पाप तोपर्यंत या मंडपाकडे येत नाही त्याचा बाप. ढाला ढाला.
विठ्ठला.
पाप घालवण्याची ताकद फक्त संतात आहे. आणि असे माझे जगद्गुरु तुकोबाराया केवळ तुमचं माझं पाप घालवण्यासाठी आम्ही वये कुंटवासी
कुंटवाशी आलो याची कारणाशी.
आम्ही वय कुंडवासी आलो याची कारणासी.
आलो या हे बोलिले जे ऋषी सात भावे वर्ताया, सात भावे वर्ताया, झाडू संताचे मार्ग आडरानी भरले जग.
साधू संतात
हे उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो शेऊ.
ऋषी सत भावे वर्ताय, सत भावे वर्ताय, झाडू संताचे मार्ग अडराणी भरले जग, उच्चिष्टाचा भोग उरला तो शेव.
साधू.
उरला.
आम्ही वैकुंठवासी आलो कीर्तना झोपा काढण्यासाठी.
येण्याचं कारण अज्ञानी लावावे, लक्ष देऊन ऐका Maharaj.
सन्मार्ग.
याला उशीर झाला पण तुमचे चेहरे पाहून आनंद वाटला. टाळी वाजवा. नाही दिगंबर बाबा, काही माणसं पुढे बसलेली, तुझ्या का दुष्काळ पडला.
फोडली गोवारी तैशी दिसे तोंडावरी, तैशी दिसे तोंडावरी, तैशी दिसे तोंडावरी.
तैशी दिसे तोंडावरी,
तोंडावरी.
तैशी दिसे तोंडावरी, तोंडावरी.
Hello hello.
फोडिली गोवरी तैसा दिसे तोंडावरी. काय सांगाव दिगंबर बाबा.
झोपा, टाळी वाजवा. ऐका, आनंद वाटला. आणि त्यातले त्यात मला कलाकार पाहून आनंद वाटला. दाता Maharaj, मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो, माझ्या पाठीमागे चारच भजनी उभा, त्याला काहीच येईना. मी त्याला म्हणलं मी पुढे उचलतो, तुम्ही मागून उचला. त्यानं भजन म्हणायचं सोडून मलाच उचललं. आता इतके येडे म्हणल्यास फाशी घ्यावं लागेल का नाही? आनंद वाटायला टाळी वाजवा.
विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
बस, असे माझे जगद्गुरु आजच्या अभंगातून सत्संगती घडावी आग्रह करतात.
तुकोबाराया.
मला वाटतं दिगंबर बाबा, माणसाच्या जीवनामध्ये संगती फार मोलाची आहे. तरुण मंडळी तुमच्यासाठी सांगतो, इतराची संगती घडू नाही आणि चांगल्याची घडल्याशिवाय वा लवकर उत्तर द्यायचं. इंचवाची भेट व्हावी का?
नाही.
बघायचं इंच भेटल्या भेटल्या
आगा गा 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 यांचं चावाला देवा देवा देवा.
बस. माणसाच्या जीवनात इंच चावल्या शांत बसणार, बसू देणार, पण वाक्य डोक्यात ठेवा, आपल्या जीवनात इंच भेटला तर चालेल, दुष्ट माणसाची भेट होता कामा नाही.
पैसा
इंचवाच्या फक्त नांगी तीस आहे. कशात?
तुका म्हणे इंचाची नांगी तैसा दुर्जन सर्व अंगी.
पैसा.
तुका म्हणे क्षण नको तयाचे दर्शन, नको तयाचे दर्शन, नको तयाचे
हॅलो.
टाळी वाजवा, टाळी.
दर्शन.
हे तुका म्हणे क्षण नको तयाचे दर्शन, तयाचे दर्शन,
तयाचे दर्शन.
मलाही जेवून जायचंय, भूक लागली आहे.
तुका म्हणे शन
नको जाऊ द्या, लक्ष द्या. माणसाच्या जीवनामध्ये इतराची भेट होता कामा. देखा बाबा, मी विनोदाना सांगतो, तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल इंचवाच्या नागीतीस आहे. कशात? तुम्ही घरी जायचं. कुठं कुठं? घरी. आणि घरी जाऊन झोपायचं. सरळ नाही, पालतं. बऱ्याच माणसाला पालतं झोपल्याशिवाय झोप लागत, त्याचे कामच पालते असते. आता झोपीचे बरेच प्रकार आहेत दामोदर अण्णा. काही माणसं झोपीत असे चालत वाटते स्वर्गात हळू हळू, काही झोपीतच फिरतीत, त्याला चक्री झोप म्हणायची, चिकरी. काही झोपीतच पाय खुरीत, त्याला खुंदुळी झोप म्हणायचं, खुंदुळी. काही झोपीतच उशी घेऊन पळतीत, त्याला पळती झोप म्हणायचं. झोपीच्या बऱ्याच प्रकार आहेत. थोडं माझ्याकडे पहा, तुम्ही घरी जाऊन झोपा. तुम्ही इकडं त्याच्याकडे काय बघा ना, तुम्ही आता त्याच्यावर ओळखून घ्या ना, तुम्ही तरी शांत राहा.
उढाला विढाला.
हा हा, तुम्ही घरी जाऊन झोपायचं, तुमच्या पाठीहून इंचू जाऊ द्या, तुम्हाला काही होणार होणार? फक्त तुम्ही झोपीत असं करायचं, तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार राहणार. इंचवाच्या नागीतीस आहे, पण दुष्ट माणसाच्या साऱ्या अंगाने मिस.
संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची,
टाळे टाळे
संगती करावी सदा सज्जनाची,
संगती करावी करावी सदा सज्जनाची, सावली नसावी कदा दुर्जना, सावली नसावी सदा दुर्जना, सावली नसावी सदा दुर्जना, सावली नसावी सदा दुर्जना, संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा.
ए चावली हे सजना संगती करावी सदा दारुड्याची, असं सदा सज्जनाची.
संगत करना बड़े को बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना छोटे की घटत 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 जाए. संतन की संग लाग री तेरी अच्छी बनी.
बस बस, कुणाच्या अंगात गेलो. मी एका ठिकाणी असंच म्हणलं, एका गड्याच्या अंगात आलो. ते जेव्हा उठलं, आहा हो हो म्हणलं का, हुशार होता आमच्या दामोदर अण्णासारखं. जेव्हा उडी मारली पक्क दाबून धरलं. त्या अंगात आलं म्हणलं लागलं सोडा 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 सोडा. दामोदर अण्णा म्हणे गमून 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 गमून. ते म्हणला बिड्या मोरत्याल बिड्या मोरत्याल बिड्या मोरत्याल बिड्या मोरत्याल. ह्या बदमाशाला बिड्या मोडल्या नाही कळाल्यात. लोक म्हणतात त्याच्या अंगात खतरा येते बेसरमीच्या फोकार हाना विठाला विठाला. हा हा हा
तला तल.
हो, थोडं माझ्याकडे लक्ष द्या. संगत फार मोलाची. वाईटाची संगती आपल्या अधोगतीला कारण असते. आता भागवत बाबा पुढे बसले, थोडं लक्ष दे नाही का. वाईटाची संगती जर झाली, एका क्षणाचं दर्शन झालं तर अधोगतीला पतन आहे. अजामिळ जातीनं ब्राह्मण होता. कोण होता? झोपले काय? कोण होता? ब्राह्मण. वडील पूजेला बसले की फुलं आणून द्यायचा. काय आणून द्यायचा? त्याचा नित्यनेम. पण त्यानं विचार केला, रोज सरळ मार्गाने जाण्यापेक्षा शॉर्टकट मार्गाने जाऊ. असे बरेच माणसं आहेत, कमी अकलच जास्त पगार, अक्कल कमी पण पैसा जास्त हाना वाटतो. असे बरेच माणसं आहेत, त्यांना सरळ मार्ग सोडला. एका ठिकाणी मन आहे,
सरळ मार्ग सोडून मानसा काट्यान तू जाऊ नको. अरे जया संगतीने दुर्गुण वाढी, संगती तयाची करू नको.
नर जन्मामध्ये येऊन प्राण्या प्रभू चिंतनाला विसरू नको.
वेशेला तू जवळ बैसोनी पतिवर्तेला छळू नको.
दारी तुझ्या आला भिकारी इनमुक्त्याला करू नको.
गरीब दुःखी अंध पांगुळा साह्य करण्याला इसरू नको.
इसरू नको. टाळी वाजवा, टाळी वाजवा. हे हे रे हे,
सरळ मार्ग सोडोनी मानसा काट्यान तू जाऊ नको. सरळ मार्ग सोडोनी मानसा.
सरळ मार्ग सोडला, शॉर्टकट मार्गाने लक्ष द्या. ज्या मार्गाने अजामिळ जात होता, एक वेश्या एक पुरुष, त्यानं चित्र पाहिलं. एका क्षणाचं दर्शन अजामिळाला अधोगतीला जावं लागलं. म्हणून Maharaj सांगतात, आपल्या जीवनाचं सोनं करायचे ना.
संत संग धरा तुम्ही हरिभजन करा.
पाठी लागला काळ दात खातो.
कर उठा उठा जागा पाटी भये आले मोठे.
बस संगती चांगल्याची करा, संताची करा. Maharaj कळालं घडावी चांगल्याची, पण कशी? अभंगाचं पहिलं चरण.
संत समागमे एखादी परी, संत समागम
वा टाळी वाजवा टाळी,
एखादी परी, संत समागम
वा टाळी वाजवा.
एखादी परी,
हॅलो ये रे रे.
संत समागम एखादी परी,
हा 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 हा.
संत समागम एखादी परी,
हो हो हो.
संत समागम एखादी परी,
संत समागम एखादी परी,
संत समागम
एखादी परी,
वा टाळी टाळी.
संत समागम एखादी परी, हो संत समागम एखादी परी, व्हावे त्यांचे द्वारी श्वान याती.
संत समागम
वा टाळी.
एखादी परी,
व्हावे त्याचे द्वारी
हो संत समागम एखादी परी, व्हावे त्यांचे द्वारी श्वान याती.
स्वान याती.
संत समागम
एखादी परी,
व्हावे त्याचे द्वारी
हो तेथे राम नाम होईल श्रवण,
र र र र र.
तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण,
वा वा वा.
तेथे राम नाम होईल श्रवण.
संगती चांगल्याची घडाव, संताची घडाव कशी? भागवत Maharaj तुकोबारानं उत्तर दिलं, संत समागम एका दिहे परी. लक्ष द्या, समागम म्हणजे करणे आणि परी म्हणजे घडणे. कोणत्याही पद्धतीने कशाच्या बी निमित्ताने आपल्याला ज्ञानोबरायाची, तुकोबरायाची, नाथबाबाची, सद्गुरू संभाजी महाराजाची संगती घडू द्या, आपला उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. कशाच्या बी निमित्तानं. आता लवकर सांगतो, पुणे जिल्ह्यात एक गाव आहे माऊली, कुठं? त्या गावाचं नाव आहे कडूस. काय नाव आहे? कडूस. त्या ठिकाणी एक ग्रस्त राहत होते, गंगाधर पंत मवाळ. योगायोगाने त्यांची म्हैस हरवली. काय हरवली?
म्हैस.
म्हैस. ज्ञानेश्वरी वाचवताना एक वही सापडली, हिरव्या चारे भांबावे पशु. जिकडं हिरवा चारा असेल तिकडं जनावर जातंय. कोण जातंय?
जनावर.
आणि जिकडं वडापाव दिसला तिकडं, हे अंतरीचे धावी. जिकडं हिरवा चारा असेल तिकडं जनावर जातंय. पाहत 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 निघाले. हिरवा चारा कुठं दिसेना. हिरवा चारा भंडाऱ्या डोंगरावर दिसला. लांबून पाहिलं, वाटलं नक्की म्हैस या डोंगरावर असेल. म्हैस पाहण्याच्या निमित्तानं गेले. तिथं आमच्या जगद्गुरु तुकोबारायाचे भजन.
दिन रजनी हाची धंदा, गोविंदाची पोहाडी, रात्र न कळे दिवस न कळे, आठव न आठव गेले भावा भाव.
रात्रंदिवस
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
हरी हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
टाळी वाजवा, टाळी. हरे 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 राजा हरे हरे जय जय हरे जय जय.
हा हरे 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 रामकृष्ण हरी जय जय राम.
जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी. ए जय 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 हरे हरे जय हरे जय जय हरे जय जय.
हा हरे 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 रामकृष्ण हरी जय जय राम.
जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
हा हा राम
राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
हा हा हा.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.